प्रमोद दिवगे, जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी विनोद कांबळे, त्याच्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या अध्यक्षा संगीताताई आढाव, या ठिकाणी खंदारीताई आणि सन्मान्य व्यासपीठ. आरक्षणाची असणारी ही लढाई सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. समोर उभे आहेत त्यांनी खाली बसून घ्या, खाली बसा, म्हणजे पाठीमागच्यांना त्रास होणार नाही. खाली आरक्षणाशी त्यांचा संबंध आहे, नाही असं नाही, आरक्षण तत्वाशी त्यांचा असणारा संबंध आहे, पण ओबीसी आरक्षणाशी त्यांचा संबंध आहे का? नाही. आता आपल्याला एकशे पंचेचाळीस घ्यायचे असतील तर मग आपण सुद्धा या सत्तावन्नच्या सत्तावन्न जागा ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत. सत्तावन्नच्या सत्तावन्न जागा या ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत आणि एकूण एक ओबीसीने मतदान त्या ठिकाणी केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूत मराठ्यांनी मतदान नाही केलं, मराठा समाजात मतदान केलं, ते म्हटलं आम्ही आरक्षणवादी आहोत का आहोत, पण त्यांनी आम्हाला निवडून आणले म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने मतदान द्यावं लागेल. हक्काची माणसं असून आपल्याकडून निवडून आली नाहीत, त्यांनी निवडून आणलं म्हणून त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते मागावं लागेल आणि एकशे पंचेचाळीसचा आकडा हा आपण गाठू शकणार नाही अशी असणारी परिस्थिती. आता आपल्याला एकशे पंचेचाळीस घ्यायचे असतील तर मग आपण सुद्धा या सत्तावन्नच्या सत्तावन्न जागा ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत. सत्तावन्नच्या सत्तावन्न जागा या ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत आणि एकूण एक ओबीसीने मतदान त्या ठिकाणी केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूत मराठ्यांनी मतदान नाही केलं, मराठा समाजाने मतदान केलं, ते म्हटलं आम्ही आरक्षणवादी आहोत का आहोत, पण त्यांनी आम्हाला निवडून आणले म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने मतदान द्यावं लागेल.
हक्काची माणसं असून आपल्याकडून निवडून आली नाहीत, त्यांनी निवडून आणलं म्हणून त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते मागावं लागेल आणि एकशे पंचेचाळीसचा आकडा हा आपण गाठू शकणार नाही अशी असणारी परिस्थिती. तेव्हा या सगळ्या खेळामध्ये या सत्तावन्न जागा महत्वाच्या आहेत महाराष्ट्रात. कारण शरद पवारांनी अगोदरच जाहीर केले की समाजातल्या असणाऱ्या दोनशे पंचवीस जागा मी निवडून आणणार, नंतर दुरुस्त केलं की आघाडीचं मला म्हणायचं होतं. हे कुठलेही राजकीय पक्ष या एकशे एकोणसत्तर कुटुंबियांचे कैदी आहेत हे लक्षात घ्या. हे कैदी आहेत, हे स्वतंत्र नाहीत. आत्ताचे सुद्धा जे एकतीस मराठा खासदार निवडून आले, आपण तहसीलदाराकडे जातो, कशासाठी जातो? तर आपल्या कुटुंबाचं झाड काढण्यासाठी आपण जातो, बरोबर आहे. तशाच रीतीने हे सगळे एकतीस खासदार ते घ्या आणि हे कोणाकोणाचे नातेवाईक आहेत तेवढं फक्त बघा. ते एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही? एकतीसशे एकतीस खासदार एकमेकांचे नातेवाईक आहेत. ते वेगवेगळ्या पक्षातून निवडून आले, नाही असं नाही, पण ते एकमेकांचे नातेवाईक आहेत. तेव्हा हे नातेवाईकांचं जे राजकारण आहे, एकशे एकोणचाळीस कुटुंबांचं जे राजकारण आहे, त्याच्यातून आपल्याला वाचायचं हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ही विधानसभेची निवडणूक महत्वाची आहे, आपण त्या ठिकाणी जिंकलं पाहिजे.
सर्वांशी भेटणारच आहे साहेब, बसा. हो हो, सगळ्यांना भेटणार, म्हणजे पहिले बोलून घेतो साहेब.